नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
कुठे कुठे शोधू कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? वनवासाची धरुणी वाट, कैकईने तो मांडला हट्ट. वनवासाची धरुणी वाट, कैकईने तो मांडला हट्ट. सीता सोबत होती का? सीता सोबत होती का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? राम सीता लक्ष्मण वनवासात फिरती वन वन. राम सीता लक्ष्मण वनवासात फिरती वन वन. हातात धनुष्य बाण होता का? हातात धनुष्य बाण होता का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का?
राम माझा साधा भोळा, अहो राम माझा साधा भोळा, कपाळी चंदनाचा शोभे टिळा, कपाळी चंदनाचा शोभे टिळा. कोण्या वनात पाहिलं का, कोण्या वनात पाहिलं का, माझा राम दिसला का, संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का, संग लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू कोणा कोणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का, संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का, संग लक्ष्मण होता का? राम माझा दिसतो गोरा पान, राम माझा दिसतो गोरा पान, सीता लक्ष्मण त्याचे जीव की प्राण, सीता लक्ष्मण त्याचे जीव की प्राण. त्याला हनुमंत भेटला का, त्याला हनुमंत भेटला का, माझा राम दिसला का, संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का, संग लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का, संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का, संग लक्ष्मण होता का?